लोकसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहेत. मावळ मतदारसंघातून शिंदे गट शिवसेनेचे लोकसभा उमेदवार श्रीरंग बारणे निवडणूक रिंगणामध्ये पुन्हा उतरले आहेत. तर रायगड लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सुनील तटकरे निवडणूक लढवत आहेत. मात्र महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली असली तरी महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टीला दोन्ही उमेदवार विश्वासात घेत नाही आहेत, मान सन्मान देत नाही आहेत. शिवाय बौद्ध वस्तीमध्ये विकास कामे देखील करत नाही आहेत. बेरोजगार तरुणांना नोकऱ्या रोजगार देण्यात आलेले नाही आहेत. यासाठी रिपाई जिल्हा कार्यकारिणी यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत नाराजी कार्यकर्त्यांद्वारे व्यक्त करण्यात आली.
गोष्टीचा विचार करावा आणि महायुतीतला आमचा खरा मित्रपक्ष असलेला भाजप, या भाजपच्या नेतृत्वाला या जिल्ह्यातील उत्तर पश्चिम दोन्ही जिल्हाध्यक्षांना, इथल्या आमदारांना, या सगळ्यांना मी विनंती करेन की महायुतीमध्ये भाजपच्या सोबत खऱ्या अर्थाने आम्ही मित्र आहोत आणि नंतर आलेले हा इतर जे मित्रपक्ष असे मिळून महायुती झालेली आहे. तर आमचा जो हक्क आहे हा खऱ्या अर्थाने भाजपने आम्हाला मिळवून दिला पाहिजे.
भाजपचे मित्रपक्ष म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नेहमीच सहयोगाची भूमिका बजावली आहे. पुन्हा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी कामाला लागावे असे आदेश रामदास आठवले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिले आहेत. मात्र या बैठकीत यावेळी संपूर्ण रायगड जिल्ह्यातील मुख्य पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्यकर्ते यांनी महायुतीचे उमेदवार आणि अन्य घटक पक्षाचे पदाधिकारी आपल्याला सन्मान देत नसल्याचं सांगितलं.
आणि इथल्या नेत्यांनी भाजपच्या या उमेदवारांना ते खडसावून सांगितलं पाहिजे की RPIच्या नेत्यांना विश्वासात घ्या, त्यांना मान सन्मानाची वागणूक द्या, तरच खऱ्या अर्थाने पुढे प्रचाराचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये केलं जाईल. आणि तशा पद्धतीची संपूर्ण माहिती आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना देऊन पुढची दिशा ठरवली जाईल.